शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो, पण आपण डायरेक्ट आज लाईव्ह शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता टमाटे सध्याला काय परिस्थिती झाली आहे. फक्त तीन महिन्याचा प्लॉट आहे. जुलै महिन्यामध्ये लागवड केली, जेव्हा ठु- खूप टमाट्याला हायस्ट भाव होते तेव्हा टमाटेकडे हजार ते बाराशे रुपये कॅट. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप खर्च वगैरे केलेला आहे. तुम्ही बघू शकता टमाटे सध्याला. तर त्यानंतर टमाटे एकदमच सुरुवात झाली, एकदमच त्याच्यावर करपा रोग आलेला आहे असं पद्धतीनं तुम्ही बघू शकता. अख्खा प्लॉट होता आपला, ह्यो एक शेतकऱ्याचा अर्धा एकर तर पूर्ण शे प्लॉट बसलेला आहे. याच्यावर करपा रोग आलेला आहे पाणी पडल्यामुळं. तर टमाटे अख्खे जे एका पाला वगैरे सगळे गळून गेलेले, काळ्या पण गळून गेले, त्यामुळे टमाट्याची सध्याला बेहाल झालेली आहे. तर मित्रांनो, हे कशामुळे झालं? हा एक रोगच चाली, कारण की पाऊस पडला व करपा रोग सुरू झाला. करपा जास्त पाऊस पाऊस झाल्यामुळं काहीतरी मल्चिंग वगैरे तुम्ही बघू शकता खाली आतरली होती. मल्चिंग असल्यामुळे जास्त रोग अटॅक करत नाही, तरी पण पाठीमागे जास्त पाऊस झाला होता, त्यामुळे जरा अटॅक वगैरे टमाट्यावर जास्त आलेलं होतं. त्यामुळे टमाटे एकदम असं करपे रोग एकदम पानं वगैरे हे बघू शकता तुम्ही, असे आऊट झालेले सगळे टमाटे एकदम. इथला वैशाली माल होतो एकदम ह्यो. तर एक शेतकरी ना खूप आशान लावलेले होते टमाटे, हजार ते दीड हजार रुपये तेव्हा कॅट विकत होतं जुलै महिन्यामध्ये. तर खूप आशा होती शेतकऱ्याला भाव वगैरे येईन, पण त्याचा नेमकीच प्लॉट सुरू झाला व प्लॉट सुरू होतानाच त्याचा जे का मार खाल्ला व त्याला तीनशे ते चारशे रुपये कॅटचा भाव भेटला. व आता जो टमाट्याचा कॅट निघले असते सामान दोनशे अडीचशे रुपये कॅटनं माल सुरू झाला असता, पण व्हायरसनं पूर्ण आऊट झाला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता ताराचा आणि बांबूचा खर्च फिटणं पण खूप मुश्किल आहे व ते जे औषधं वगैरे खूप दवा मारलेली होती ते पण निघणं खूप हे आहे. तर तुम्ही बघू शकता साईडला भाऊना अर्धा मिरची अर्धा एकर मिरची पण लावली. चला तुम्हाला मिरच्याचा प्लॉट दाखवतो. हे टमाट्याचा प्लॉट बसलेला आहे. शेतकऱ्याचे खूप कष्टाचा पैसा असतो. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये जर गेल्यानंतर आपल्याला जर भाव नाही भेटला तर खूप निराशा व्यक्त होती मार्केटमध्ये गेल्यानंतर. तुम्ही बघू शकता मी पण स्वतः व्यापारी, आपण खूप चेष्टा करतो शेतकऱ्याची, क्वालिटी चांगली नाही, हे चांगली नाही, पण समोर गिऱ्हाईक पण घेत नाही, अशी परिस्थिती आहे सध्याला. तर टोटल शेतकऱ्याला जे मी खूप वेळेस बनवत असतो व्हिडिओ, टोटल शेतकऱ्याला आपल्याला काय भाव भेटू शकत नाही आणि खूप तुरळक शेतकऱ्याला भाव भेटतो. तसा जेवढा भाव भेटला तेवढा सगळीकडे न्यूजवर पोहोचते, शेतकऱ्याला भेव भाव भेटला ते भाव भेटला. चला मिरचीचा प्लॉट दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तेजस्विनी मिरची आहे, हिच्यावर पण एकदम असं म्हणजे व्हायरस वगैरे आलेले आहे सध्याला. हे अशा प्रमाणात एकदम याच्यावर पण मिरच्या जे हायेस्ट पाठीमागं जे भाव होते खूप पडलेले होते. मध्येच एकदम भा मिरच्याचे का भाव वाढले होते तर त्याचं कारण हे होतं, कारण की मिरच्या जे खूप प्रमाणात वा अटॅक आला होता व अटॅक आल्यामुळं कुठेतरी मिरच्याचा आता भाव वाढायला सुरुवात झाली होती व मिरच्याला खूप प्रमाणात खर्च वगैरे करावा लागतं. जे शेतकरी टॉपला खर्च वगैरे करतो त्याचीच मिरच्या सध्याला आता पाच ते साडेपाच हजार कुठेतरी भाव वाढायला सुरुवात झाली. तर अशा प्रमाणात मित्रांनो टमाटे सध्याला परिस्थिती झालेली आहे. तर अशा प्रमाणात टमाट्याची व मिरचीची सध्याला परिस्थिती झालेली आहे. फक्त आता टमाट्याच्या भाव वाढायचा काही चान्स नाही, पण आपल्या मिरच्याच्या तुम्ही बघू शकता मिरच्याला शंभर टक्के येऊन पुढं भाव वाढणार अशा प्रमाणात रोग आलेला मिरच्यावरती. हे बघा मिरची इथून पुढं आता भाव वाढणार. मिरची चार चार हजार ते सहा हजार लोक मिरची विकण्यास शक्यता आहे व टमाटे सध्याला खूप लागवड पाठीमागे झाले, त्यामुळे टमाट्याचा भाव वाढ सध्याला चान्स दिसत नाही. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.